WhatsApp group म्हटला म्हणजे त्याच्यात चांगले आणि वाईट हे दोघे दोष येतातच. अर्थात म्हटले जाते ना, परमेश्वराने पाणी निर्माण केले असले तरी कोणी त्या पाण्याचा उपयोग परमेश्वरावर अर्पण करण्यासाठी करतो तर कोणी त्याला दारूमध्ये टाकण्यासाठी करतो. अर्थात ज्याची त्याची वृत्ती. तसंच व्हॉट्सअपच्या बाबत देखील आहे. व्हॉट्सअप ग्रुप मार्फत आज अनेक शालेय सवंगडी एकत्रित आल्याची उदाहरणं नव्हे तर अनेकांना जीवदान मिळाल्याची देखील उदाहरणं आज आपण बघत आहोत. असाच प्रत्यय जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील पहूर येथील आर टी लेले हायस्कूल एकोणीसशे नव्वदच्या बॅचच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत या विद्यार्थ्यांनी दहावी एकोणीसशे नव्वद सवंगडी व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि आपले पहिले स्नेहसंमेलन बावीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी संपन्न केले. त्याचवेळी सर्वांनी असे निश्चित केले की आपला हा ग्रुप विधायक समाजकार्यासाठी कार्यरत करावा. त्याच दरम्यान महाराष्ट्र पोलीस नाशिक एकोणीसशे शहाण्णवच्या पोलीस उपनिरीक्षक बॅचने शहीद कृतज्ञता निधी शहीद शुभम मस्तपुरे याच्या कुटुंबियांना सुपूर्द केल्याची बातमी या ग्रुपच्या सदस्यांनी वाचली आणि त्यातून प्रेरणा घेऊन अकरा नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी पहूर व्हॉट्सअप ग्रुपच्या दुसऱ्या स्नेहसंमेलनात पंचेचाळीस हजार रुपये जमा झालेला निधी या ग्रुपने शहीद मस्तापुरे कुटुंबियांना सुपूर्द केला. आपली संवेदनशील व सामाजिक बांधिलकी या ग्रुपमुळे परिसरात मोठ्या चर्चेत आली. यात विशेष बाब म्हणजे नेमकं शहीद जवान शुभम मस्तापुरे कोण, तर परभणी जिल्ह्यातील कोनेरवाडी या गावातील सूर्यकांत मस्तपुरे यांचा सुपुत्र शुभम मुस्तापुरे हा शिक्षणात अत्यंत हुशार विद्यार्थी होता व त्याला बारावी विज्ञानानंतर इंजिनियर बनायचे होते. परंतु घराची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्याने लहान भावाच्या शिक्षणासाठी हातभार लागावा म्हणून शुभम भारतीय सैन्य दलात चार मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये भरती झाला. वय फक्त अठरा आणि भारतीय सैन्य दलातली सेवा फक्त काही महिन्यांची होती. या शहीद झालेल्या जवानाच्या कुटुंबियांना आर टी लेले हायस्कूलच्या एकोणीसशे नव्वदच्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी आर्थिक मदतीचा धनादेश देऊन आपली सामाजिक बांधिलकी जपली. या ग्रुपमध्ये विशेषतः शेतकरी, लहान मोठे उद्योजक आणि मोजून चार ते पाच सदस्य फक्त नोकरदार आहेत, तरी देखील यथाशक्तीने रक्कम देऊन हा निधी संकलित केला आणि सैनिकांच्या कुटुंबियांना हातभार लावला. ज्या राष्ट्रासाठी जो लढतो ते सर्वच राष्ट्र त्याचे कुटुंबीय असते, तेव्हा त्या शहीद कुटुंबियांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहून त्यांचे दुःख वाटून घेणे हे प्रत्येक भारतीयाचे नैतिक कर्तव्य आहे. जणू काही हा संदेश पहूरच्या एकोणीसशे नव्वदच्या बॅचने समाजाला दिला. बघूया या संदर्भात कोन्हेरेवाडीचे सरपंच यांनी दिलेली प्रतिक्रिया.
कमी वय की अठरा कंप्लीट होण्याच्या अगोदरच तो भरतीच्या तयारीला लागला. भरतीच्या तयारीला लागत असताना त्याला सांगितलं, शुभम,
तिकडे लक्ष द्या.
की असं असं आहे. आणि जोपर्यंत भरती जवळ आली की माणूस थोडं जास्त प्रॅक्टिस करतं. केल्याच्या नंतर आता रस्ता तुम्हाला माहितच आहे कसा आहे. उद्या भरती आहे समजा, ह्यानं सगळ्याच्या फास्ट चालायचा. चल गावामध्ये असतात दहा पोरं जात होते पळायला, नंबर एक वर राहायचा राहायचा पण ज्या दिवशी उद्या भरती आहे म्हणता दोन दिवसांना आधी जर पाय जर असा मुडपला मुडपला तर थोडं जर भेंडाळलं तर दोन दिवस रनिंग थांबणारच की. बरं भरतीची तारीख थांबत नाही. मी पप्पाला काय त्याच्या पप्पाला काय म्हणलं, तात्या तुम्ही असं करा, शुभमला काय करा तिकडे अकॅडमीमध्ये पाठवा, दहा हजार रुपये घेते महिनाभर प्रशिक्षण झालं म्हणताना हे तर टॉपर येणार हे तर माहितीच होतं, तर ते अजून थोडं जास्त प्रॅक्टिस होऊ शकते. मग हो हो म्हणायचा, दहा हजार लागतील मला, हो भाऊ भाऊ म्हणायचा. आणि तिकडे मी निघून गेलो. मी आता एका बँकेमध्ये गनमॅन आहे. तर पप्पाला म्हणायचं, पप्पा अण्णाचं खरं आहे, मला अण्णा म्हणतो, आणि भाऊचं खरं आहे, परंतु दहा हजार रुपये जर मी भरती नाही झालो तर तुम्हाला ते किती रुपये टक्क्यानं फेडावं लागतं. का तर परिस्थिती जेमते, दीड एकर जमीन, वडिलाचं शिलाई मशीन कुठं चाटूला जेमते, मग हे करायचं, आई मजुरी करून दीड एकरामध्ये व्हायलेच का, शेती किती साथ दिली आता सगळ्यालाच माहित आहे. तर कशा बशा कुटुंबामध्ये चलत राहिला. राहिल्याच्या नंतर प्रॅक्टिस करायचा. ते भाऊला तो हो म्हणलो, दहा हजार मी भरती नाही झालो तर तुम्हाला तीन रुपये सगळ्यांना फेडताल का? मग मला इकडे हो म्हणायचा आणि इकडे आपण असं प्रयत्न करायचा. चौदा पंधरा पोरं गेले, पंधरा पोरांमध्ये एवढ्या पाण्यामध्ये रनिंग झाली, झाला. झाल्याच्या नंतर बेळगाव सेंटर मिळालं. कुठं? बेळगाव सेंटर. सगळे मराठा स्टॉप असतो. बेळगाव सेंटर अख्ख्या भारतामध्ये हार्ड सेंटर कोणतं? बेळगाव. म्हण आहे की त्या बेळगाव सेंटरचा जवान एकदा ट्रेनिंग पास झालेला कुठंच मार खाऊ शकत नाही. परंतु जिथं आपलं सरलंच होत, पुढे आपलं आयुष्यच नाही तिच्या त्याला ते तरी काय करणार. खूप हार्ड. नऊ महिन्याची ट्रेनिंग एक कॅन्डिडेट तिथं काय करतो दहा ते बारा तेरा महिन्यामध्ये पास होतो. तिथं काहीच बाई नाही. इतके कसं असेल की ट्रॅक्टर असतात, किंचित बी थोडा जरा डाऊट दिसला, परफेक्ट नाही हत्यार चालण्याकरता, फूट ड्रिल आउट ड्रिल कशामध्ये पास झाला तर नापास तर नापास, पुन्हा एक हप्ता ट्रेनिंग करणार आणि पुन्हाच वर जाणार. नऊ महिन्यामध्ये ट्रेनिंग पास केला. किती? दहा अकरा आणि चौदा महिने तर लागलीच नाहीत. तिच्यामध्ये तीन असतात, फूट ड्रिल म्हणजे चलणं फिरणं, आउट ड्रिल आणि व्यापन ड्रिल, व्यापन म्हणजे हत्यार आणि रिटर्न. तिन्ही ड्रिलचे याला गोल्ड मेडल.
मागं राहायचं तर सोडून द्या, नऊ महिन्याची ट्रेनिंग बारा आणि तेरा महिन्यात चौदा महिन्यात हे सोडून द्या, पण हाय त्याच नऊ महिन्यामध्ये तिन्ही साईडला इनर राहिला. तेवढं करून मग ट्रेनिंग संपली की युनिट मिळाली फोर मराठा, कुठं राजस्थानला कोण्या ठिकाणी कोट्याला होती, कोट्याला होती. मग तिथं पीसमध्ये होती अगोदर. मग तिथून चार जण तिथं पोस्टिंग होऊन तिथं गेले बेळगाव. गेल्याच्या नंतर मग त्या युनिटचा टर्न तिथं तीन वर्षाचा कंप्लीट झाला. फौजी प्लॅनिंग कशी, तीन वर्ष फील्डमध्ये, तीन वर्ष पीसमध्ये, म्हणजे चांगल्या ठिकाणी. तिचे तीन वर्ष कंप्लीट व्हायला आणि हे नेमकं तिथं टेकायला टेकायला ती कृष्णा घाटीमध्ये पूस सेक्टरमध्ये चढाई केली. त्या ज्यावेळेस मागं लढाई झाली ती पाकिस्तानसोबत, त्यावेळेस जे पाकिस्तानचीच जागा ते पोस्ट जे बँकर आहे ते भारतानं कव्हर केलेलं आहे, कब्जा झालेला, सोडलंच नाही सोडलंच नाही.
कारगिल.
कारगिल नाही, कारगिलच्या अगोदर कारगिल तर काल झालेला आहे, त्याच्या आधी एकाहत्तरला त्या लढाईमध्ये ते पोस्ट आपण कव्हर केलेला, त्या एकदम लास्ट बाउंड्रीला ते पहिल्या दिवशी त्याच पोस्टवरून दहा बारा अतिरेकी घुसखोरी करत होते, बारा जण तिथं मारले. किती मारले?
बारा जण.
बारा. मग दुसऱ्या दिवशी त्यांनी चिरडून तेच पोस्ट कसा उडवायचा मॅप मध्ये घेतला, टू इंच मोटरनं सारखी बंबारी, पावणे पाच सहाला सकाळच्या पारी साडेपाच ते पावणे सहा दरम्यान बंबारी चालू असताना कव्हरिंग फायर कुठून येणार, आलं नाही. अगोदर बंब पडत पडत ते मोर्चा जे बांधलेला होता ती उडाला. ती उडाल्याच्या नंतर मग एक पाटील म्हणून कमांडर होता, तीन शिपाई आणि एक कमांडर एका पोस्टवर नाईट पाऱ्याला असते. ते बँकर फुटलं की ते पाटलालाही मार लागला आणि ह्याच्या इथं स्प्लेंडर बम काय करतो, गोळी समोरून लागते, बम खाली पडतो आणि दोन फूट वर उचलतो आणि त्याचे हवेमध्ये तुकडे होतात, ते स्प्लेंडर लागतात. स्प्लेंडर इथं ह्याच्या लागलेली, म्हणजे ब्लिडिंग जास्त गेली. आणि योग सकाळी सकाळच्या पारी बंबारीमध्ये कोणी गेला कवर त्या पोस्टला झालं नाही, एक दीड तास दोन तास ब्लिडिंग जास्त गेल्यामुळं मग तिथून सहज ॲम्ब्युलन्स करून दवाखान्याला येईपर्यंत तिथं गेल्यावर हे झालं. आणि ह्याची डेड बॉडी घरला येऊन तिसऱ्या दिवशी याला ते झोपं पडलं, दोन दिवस तिथं हेलिकॉप्टर गेलं नाही, भानगडी अशा झाल्या. तीन दिवशी ते यायला लागलं. तीन दिवशी तर अंतिम होत असताना ते पाटील म्हणायचा कमांडर तिसऱ्या दिवशी तिथेच गेले.
अच्छा, ते पण ते पण शहीद झाले.
हम्म ते पण.
अच्छा.
Audio Jungle.